नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, सत्र 3 मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही हे जे सत्र आहे, ज्या सत्रामध्ये आपण चर्चा करणार आहोत, त्या सत्राचं नाव आहे आपण राहतो ते जग. तर आज तुमच्यासोबत Value Education Fundamentals म्हणजेच नैतिक सक्षमता मूलतत्वे नावाचा हा उत्कृष्ट अभ्यासक्रम सुरू करताना आम्हाला खूप आनंद होत आहे. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या सहकार्याने तुमच्यापर्यंत हा अभ्यासक्रम आम्ही घेऊन आलो आहोत. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ हे आपल्या देशातील दुसरे सर्वात मोठे मुक्त विद्यापीठ आहे. बहाई अकादमी ही शिवाजी विद्यापीठाची मान्यता प्राप्त परिसंस्था आहे. बहाई अकादमीमध्ये वैश्विक मानवी मूल्यांचे शिक्षण ह्याला म्हणजे हा मुख्य विषय आहे, तो देण्यावर विशेष भर दिला जातो. मला आशा आहे की आम्ही तुमच्याबरोबर या एकत्र प्रवासाला सुरुवात करण्यासाठी जितके उत्साही आहोत तितकेच तुम्ही देखील उत्सुक आहात. हा अभ्यासक्रम खरोखर आपल्या सर्वांबद्दल आहे. ज्या जगात आपण राहतो त्या जगाबद्दल आहे. एक चांगले जग बनवण्यासाठी आपण कसे योगदान देऊ शकतो याबाबत आहे. ह्या अभ्यासक्रमाच्या पहिल्या मॉड्यूलचे नाव आहे नैतिक सक्षमता मूलभूत. माझ्याकडे पुस्तकाची इथे प्रत आहे, तुम्हाला दिसतही असेल. आशा आहे की तुम्हा सर्वांना या पुस्तकाची एक प्रत मिळाली असेल. कोलंबियातील आमची एक सहकारी संस्था आहे जिचे नाव आहे फुंडाएक, त्यांच्या सहकार्याने हे पुस्तक तयार झाले आहे. आता आपण या उत्कृष्ट मॉड्यूलच्या पहिल्या युनिटवर म्हणजे पहिल्या धड्यावरती चर्चा करणार आहोत. पण पुढे जाण्याआधी मी तुम्हा सर्वांना विनंती करते की एक पेन आणि वही तुमच्या जवळ नक्की ठेवा. ते आहे ना तुमच्याजवळ याची खात्री करा, कारण चर्चा करत असताना अशा बऱ्याच गोष्टी असतील, अनेक मुद्दे असतील ज्यांची तुम्हाला नोंद घ्यायला आवडेल. आणि काही वेळा आम्ही तुम्हाला काही प्रश्नांची उत्तरे देण्यास सांगू आणि तुमचे विचार कागदावर लिहून ठेवायला सांगू. हे खरोखरच एकत्रितपणे केलेलं एक परस्पर संवादी शिक्षण असणार आहे, इंटरॅक्टिव्ह एज्युकेशन.
आणि मग दुसरे म्हणजे तुम्हाला विनंती अशी आहे की तुम्ही एखादा लर्निंग पार्टनर म्हणजेच अध्ययन जोडीदार निवडा. ऑफकोर्स मी ह्याच्याबद्दल तुम्हाला आधीच्या सत्रात सुद्धा सांगितलेलं होतं. आता हा तुमचा मित्र असू शकतो, तुमचा वर्गमित्र, मैत्रीण असू शकते, कदाचित कुटुंबातील एखादा सदस्य असू शकतो, कोणीतरी ज्याच्याशी तुम्ही काही प्रश्नांवरती चर्चा करू शकता. जे प्रश्न या सत्रादरम्यान आम्ही तुमच्यासमोर मांडणार आहोत त्या प्रश्नांवरती तुम्हाला चर्चा करायला मदत होईल. तर या मॉड्यूलच्या पहिल्या भागाचे नाव आहे आपण राहतो ते जग. आता आपण थोडा विचार करूयात, आज आपण ज्या जगात राहतो ते कसे आहे? आणि दुसरं म्हणजे सर्व काही योग्य मार्गावर चाललं आहे का? आणि एक उत्साही तरुण म्हणून, जगाला पुढे नेण्याची ताकद असलेले तरुण म्हणून तुम्ही बऱ्याच गोष्टी करत आहात, पण तुम्ही आधीच करत असलेल्या गोष्टींपेक्षा तुम्हाला आणखीन काही करण्याची गरज आहे का? आज जगाला आवश्यक असलेले मोठे बदल साध्य करण्याची क्षमता आपल्या सर्वांमध्ये आहे का? विचार करण्यासारखा प्रश्न आहे. म्हणून जेव्हा आपण आजूबाजूला पाहतो, आपला समाज आणि आपल्या सभोवतालच्या जगाकडे पाहतो, तेव्हा आपल्याला असं लक्षात येतं की आज आपण ज्या स्थितीतून जात आहोत त्याचं वर्णन आपण कशा प्रकारे करू शकतो. तर एक दोन समांतर प्रक्रियांच्या संदर्भात आपण याबद्दल बोलू शकतो. मला खात्री आहे की तुम्हाला प्रक्रिया म्हणजे काय हे नक्कीच माहिती आहे. पण पटकन सांगते की प्रक्रिया म्हणजे घटनांची मालिका असते जी एकामागून एक घडते किंवा कदाचित एकमेकांवर अवलंबून ती पुढे जात असते, पुढे सरकत असते. मग विविध प्रसंगांची एक साखळी किंवा शृंखला आपण म्हणू शकतो. तर संपूर्ण जगात दोन समांतर प्रक्रिया घडत आहे ज्या एकाच वेळी घडत आहे. एक म्हणजे जुन्या विभाजित जगाचा अजूनच नाश होतो आहे. अनेक दुर्दैवी मापदंडांच्या आधारे विभागलेले जग, जसे की रंग असतील, राष्ट्रीयत्व, भाषा, आर्थिक स्थिती, जात, पंथ, तुम्ही अक्षरशः नाव घ्या आणि त्या प्रकारचा भेदभाव तुम्हाला सापडेल. अतिशय दुर्दैवी आहे हे. तर ही एक प्रक्रिया आहे जी विभाजनावर आधारित असलेल्या या जुन्या जगाचा नाश करते आहे. आणि त्यातही दिवसेंदिवस काय होत आहे, वाढ होते आहे. जणू काही आपण डोंगराच्या उतारावरून दरीच्या खोलीत जात आहोत असं आपल्याला वाटतंय, पण सर्वच विनाशकारी आहे असं नाहीये. दुसरी प्रक्रिया आहे ती म्हणजे नवीन संयुक्त जागतिक संस्कृतीच्या निर्मितीची प्रक्रिया. जगात सध्या आपल्या आजूबाजूला जे काही घडत आहे त्यापैकी ही एक सकारात्मक बाजू आहे. मी तुम्हाला एक उदाहरण देऊ इच्छिते. आता जेव्हा अगदी छोटंसं उदाहरण आहे, जेव्हा कोंबडी अंडी घालते, ओके, तेव्हा तुम्हाला माहिती असतं की अंड्यामधून एक कोंबडीचं पिल्लू तयार होण्यासाठी त्यामध्ये क्षमता असते. परंतु जोपर्यंत ते अंड एका विशिष्ट स्थितीत येत नाही तोपर्यंत त्याचे कोंबडीत रूपांतर होणार नाही.
म्हणून एखादा अशी परिस्थिती जेव्हा निर्माण झाली की उदाहरणार्थ ती माता कोंबडी त्या अंड्यावरती बसते, मग अंड्यातील सर्व क्षमता विकसित होऊ लागतात, अंड्यातील गर्भ वाढू लागतो आणि गर्भ जितका मोठा होईल तितके जास्त ते जे वातावरण असतं ते प्रदूषित व्हायला लागतं. गर्भाची वाढ होत असल्याने आतून अंडी कुजण्याला सुरुवात होते आणि हे चालूच राहतं, सतत घडत असतं. आतमध्ये जेवढी वाढ होते ना तेवढाच अंड्यातील आतल्या वातावरणाचा ऱ्हास होत जातो. मग आता बघा, हे दोन्ही एकाच वेळी घडतात. गर्भ जो आहे तो वाढत आहे आणि त्याचबरोबर अंड्यातील वातावरण जे आहे ते खराब होत आहे. म्हणजे अंड्यातला आतला भाग अधिक अधिक कुजतो आहे. म्हणजे दोन समांतर प्रक्रिया होताना दिसतात आणि जेव्हा योग्य वेळ येते म्हणजेच 21 दिवस पूर्ण होतात तेव्हा गर्भ मोठा झालेला असतो आणि चिमुकल्याच्या आकाराचे म्हणजे सर्व अवयव, पंख, त्याचं डोकं, पाय, चोच विकसित होतात आणि ते कवच तोडण्यास तयार होतो. मग कवच फुटतं आणि नवीन कोंबडीच्या पिल्लाचा जन्म होतो. You see मित्रमैत्रिणींनो, आत्ता जगात सुद्धा असंच काहीसं घडताना दिसत आहे. म्हणजे एकीकडे विध्वंस होतो आहे, आपत्ती आहे, अपार दुःख आहे, लोकांना खूप शोक करावा लागत आहे, तर दुसरीकडे नवीन जागतिक संस्कृतीचा एक नवीन गर्भ वाढत आहे. चला तर आपण पुढे जाण्यापूर्वी माझे सहकारी आहेत माझ्याबरोबर जे या चर्चेमध्ये उपस्थित आहेत, या भागात उपस्थित आहेत, चर्चा करणार आहेत. सो श्री पराग तांदळेजी, तुमचं स्वागत आहे. तर आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारते. आत्ताच आपण बघितलं की आज संपूर्ण मानवजात ज्या परिस्थितीतून जात आहे त्याचं वर्णन दोन समांतर प्रक्रिया म्हणून केलं जाऊ शकतं. पहिली म्हणजे जुन्या विभाजित जगाचा नाश आणि दुसरी म्हणजे नवीन जागतिक सभ्यतेची उभारणी, एक नवीन संस्कृती तयार होत आहे. मग तुम्हाला याबद्दल काय वाटतंय की तुमच्या आजूबाजूच्या परिस्थितीचं जर तुम्ही निरीक्षण केलं तर ते निरीक्षण करून तुम्ही काही उदाहरणं देऊ शकाल का?
निश्चितच अनेक शक्ती कार्यरत आहे ज्यांना आपण सकारात्मक आणि नकारात्मक शक्तीमध्ये ते विभागले जाऊ शकतात. तर या दोन प्रक्रिया आहेत ज्या एकाच वेळी होत आहेत. जुन्या विभाजित जगाचा अधिक नाश होत आहे आणि त्यामुळे जातपात, पक्षपातीपणा, जुन्या परंपरांच्या नावाखाली आणखी विभाजन होत असलेले आपल्याला सर्वांना ते दिसून येते. खरे तर या सर्व ज्या परंपरा आहेत ज्या सध्या जगात चालू होत आहेत तर ती काही नकारात्मक शक्तींची उदाहरणे आपण म्हणू शकतो त्यांना.
बरोबर.
आणि ह्या नकारात्मक शक्ती मोठ्या प्रमाणावर पाहिल्या आणि ऐकल्या जातात.
कारण विनाश हा आपल्याला ठळकपणे दिसतो, त्याचा आवाज खूप होत असतो. उदाहरणार्थ दहशतवाद आणि युद्ध या नकारात्मक प्रक्रिया आहे. आता आमच्या आजूबाजूच्या सामाजिक वातावरणाकडे बघितल्यास असे जाणवते की गुन्हे हे वाढत आहेत, दिवसेंदिवस त्याची संख्या, तीव्रता देखील वाढत आहेत आणि आपले तरुण जे आहेत ते या गुन्ह्यांमध्ये, व्यसनांमध्ये गुंतलेले आपल्याला बऱ्याच वेळा दिसत असतात. तर हे विनाशकारी विध्वंसक प्रक्रियेचे एक उदाहरण आहे. आणखी दुसरे उदाहरण म्हणजे धार्मिक कट्टरता वाढली आहे, त्यामुळे जातीचा भेद हा वाढलेला आहे, हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. मग मी आणखी एक उदाहरण इथे देऊ इच्छितो की समाजात मानवी हक्कांचे, ह्युमन राईट्सचे देखील आपल्याला उल्लंघन हे होताना दिसत असते. त्याचबरोबर सकारात्मक शक्ती ह्या देखील कार्यरत आहेत, जसं की आपण सांगितले की समांतर पद्धतीने आहे की ऐक्य म्हणजेच एकता, मानवजातीची एकतेवरचा विश्वास, थोड्या प्रमाणात आपल्याला कुठेतरी स्त्री पुरुष समानता, न्याय, प्रेम, सहकार्य या सर्व गोष्टी आपल्याला नवीन जागतिक संस्कृती निर्माण करण्याच्या प्रक्रियेमध्ये सकारात्मक प्रक्रिया या योगदान देत असतात. अर्थातच एक विकसित जागतिक संस्कृती निर्माण करण्यासाठी. आणखी सकारात्मक प्रक्रियेची काही उदाहरणे मी देऊ इच्छितो, जसे की मुलींच्या शिक्षणासाठी काम करणारी किंवा वंचितांच्या पुनर्वसनासाठी काम करणाऱ्या काही NGOs आहेत.
वंडरफुल.
त्यामुळे समाजात जी स्त्री पुरुष समानता वृद्धिंगत होण्यासाठी मदत होते. त्याचप्रमाणे न्यायव्यवस्थेची ताकद देखील ही दिवसेंदिवस आपल्याला वाढताना दिसते. तर ही सर्व जी उदाहरणं आहेत ही एका सकारात्मक प्रक्रियेची उदाहरणं आहेत. अर्थात ही जी सकारात्मक प्रक्रिया ही अत्यंत सूक्ष्म रीतीने होत असते, परंतु वेगाने कार्यरत होत असताना आपल्याला दिसते.
वंडरफुल, वंडरफुल, खूपच छान. आता मी या सत्रामध्ये आपल्या सोबत असलेल्या सर्व प्रिय विद्यार्थ्यांना आमंत्रित करू इच्छिते. एकाच वेळी घडत असलेल्या या दोन ज्या प्रक्रिया आहेत, म्हणजेच विध्वंसक प्रक्रिया आणि विधायक प्रक्रियांची तुम्हाला नोंद घ्यायची आहे आणि तुमच्या वहीमध्ये तुम्ही त्याबद्दल लिहायचं आहे. परागजींनी आपल्याला सुंदर उदाहरणं दिलेली आहेत. तर तुमच्या सभोवताली असलेल्या वातावरणाचा आता तुम्हाला विचार करायचा आहे. या दोन्ही प्रक्रियांबद्दल या कोर्सच्या आपण भाग 3मध्ये म्हणजे युनिट 3मध्ये आपण अधिक चर्चा करणार आहोत. याचे कारण असे आहे की या प्रक्रिया काही शक्ती निर्माण करतात ज्यांचा आपल्यावर प्रभाव पडतो. त्यामुळे या दोन्ही प्रक्रिया ओळखण्यासाठी आपण सक्षम असणं हे महत्त्वाचं आहे, हे कधीही चांगलंच आहे. अर्थात जसं परागजींनी सांगितलं की विनाशकारी प्रक्रिया खूप जोरात घडत असतात, त्यांना ओळखणं अजिबात अवघड नाही आहे, पण विधायक प्रक्रिया सहसा अतिशय सूक्ष्मपणे, अतिशय शांतपणे घडत असतात. आणि मुख्य म्हणजे आपल्याकडे विश्वास असायला हवा. आपण यावर विश्वास ठेवला पाहिजे की होय, इथे सकारात्मकता सुद्धा घडत आहे, काही सकारात्मक गोष्टी सुद्धा घडत आहेत, आपल्या आजूबाजूला काही चांगल्या गोष्टी घडत आहेत आणि मग आपल्याला त्या ओळखता आल्या पाहिजे. म्हणून आता मी तुम्हाला विनंती करते की कृपया तुमच्या स्वतःच्या आजूबाजूच्या वातावरणाचे निरीक्षण करा आणि या प्रक्रियेची तुम्हाला काही उदाहरणं जी सापडत असतील ते तुम्हाला लिहायची आहेत. तर प्रश्न असा आहे की तुमच्या सामाजिक वातावरणात तुम्हाला दिसत असलेल्या विधायक आणि विध्वंसक प्रक्रियांची काही उदाहरणे लिहा. व्हिडिओ तुम्हाला 1 मिनिटासाठी थांबवायचा आहे, तुमचं उत्तर लिहायचं आहे आणि तुम्ही परत हा व्हिडिओ सुरू करू शकता. तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपण या सुंदर धड्याच्या पहिल्या परिच्छेदाकडे परत जाऊया. तुम्हाला इथे एक लिंक दिली गेलेली आहे, ती म्हणजे मी तुम्हाला वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या या वेबसाईटला भेट देण्यासाठी आमंत्रण देऊ इच्छिते, जेणेकरून या फोरमने ना 2030 मधील जगाच्या स्थितीची कल्पना कशी केली आहे किंवा त्यांची दूरदृष्टी काय आहे याचा तुम्हाला अंदाज लावता येईल. आता 2030 काही फार दूर नाही आहे, एक दोन <laughs> काही वर्षांचीच गोष्ट आहे. अगदी तुम्ही डोळे बंद करून उघडले तरीसुद्धा 2030 तुमच्या समोर येईल, उजाडेल. त्यामुळे तुम्ही नक्की ही वेबसाईट बघा. जग कसे असेल ह्याचा अंदाज इथे लावला गेला आहे, तो तुम्ही तपासा आणि मग आपल्यापैकी प्रत्येकजण जगाच्या उन्नतीसाठी खरोखर कसे योगदान देऊ शकतं हे आपल्याला समजू शकेल. तर आता आपली जी समांतर प्रक्रियेची चर्चा होती ती पुढे घेऊन जाऊया. आपल्याला अशी प्रवृत्ती दिसते की जेव्हा कधी काही वाईट घडतं किंवा काहीतरी वाईट होत असतं आणि आपल्याला माहिती असते की काहीतरी चुकीचं घडतं, काहीतरी चूक होते आहे, आपण लगेच काय करतो, आपण कोणाला तरी किंवा कशाला तरी दोष देण्याचा प्रयत्न करतो. समजा तुम्ही लोकांना विचारलं की त्यांच्यामध्ये सर्व दुःखाचे किंवा गरिबीचे कारण काय आहे जे आजूबाजूला त्यांना दिसते आहे, तर सहसा आपल्याला मिळणारं पहिलं उत्तर काय असेल ते म्हणजे अरे लोकसंख्या खूप आहे. <laughs> तुम्ही दिलेली ही उत्तरं सोपी आहेत, कारण प्रवृत्ती अशी आहे की कोणाला तरी किंवा कशाला तरी दोष देऊन टाकायचा, की अमुक नेत्यांमुळे असं काहीतरी होतंय किंवा राजकीय पक्षांमुळे एवढं दुःख आणि गरिबी आहे, ग्लोबल वॉर्मिंगमुळे होतंय. ही सर्व खरोखर सोपी उत्तरं आहेत जी आपण देण्याचा सतत प्रयत्न करतो. मग ते सर्वच चुकीचं आहे असं माझं म्हणणं नाहीये किंवा आमचं म्हणणं नाहीये, पण त्याचा आपल्याला फारसा उपयोग होणार नाही. आपण जिथे आहोत तिथेच राहणार. आपण सर्वजण ज्या समस्यांना तोंड देत आहोत, खरे तर संपूर्ण मानवता ज्या समस्यांना तोंड देत आहे त्यावर व्यवहार्य म्हणजे प्रॅक्टिकल असे उपाय किंवा लागू पडतील असे उपाय शोधण्याची आपल्याला खरोखर गरज आहे.
त्यामुळे आपण नुसतेच समस्येचं मूळ कारण शोधलं आहे आणि त्यावर समाधान मानून चालणार नाही. त्यामुळे काय होईल मित्रमैत्रिणींनो, आपली जी शक्ती आहे ती वाया जाईल, आपले सगळे प्रयत्न आहेत ते वाया जातील. पण त्याचबरोबर महत्त्वाचं काय असेल, त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे आपल्याला योग्य आपण उपाय शोधले पाहिजे. तर प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, भाग 1 जो आहे या सेशन 3चा तो इथे संपलेला आहे. दोन समांतर प्रक्रियांबद्दल आपण चर्चा करायला सुरुवात केलेली आहे आणि आता आपण भाग 2 मध्ये लवकरच भेटणार आहोत. परागजी, तुम्ही दिलेल्या योगदानाबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
लवकरच भाग 2 मध्ये भेटूया. नमस्कार.